आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
धुळे महानगरपालिकेचे मालमत्ता कर वरिष्ठ सहाय्यक राजेंद्र गवळी यांच्या सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न. बातमी सविस्तर. धुळे शहरातील मोगल येथील रहिवासी असलेल्या महादू गवळी गेल्या 35 वर्षापासून महापालिकेत सेवा देऊन 29 नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. या निमित्ताने धुळे महानगरपालिकेतील मीटिंग सभागृहामध्ये राजेंद्र गवळी यांचा सेवापूर्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे शहरातील विविध मान्यवरांनी यांना शुभेच्छा दिल्या व त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञ व्यवस्था करण्यात आली. याप्रसंगी माजी महापौर प्रदीप करपे, हिरामन गवळी, प्रतिभा चौधरी, ठाममत मराठी न्यूज नेटवर्कचे संपादक सुनील उदीकर आदी मान्यवर उपस्थित होते. ठाममत मराठी न्यूज ब्युरो रिपोर्ट, सोपान देसले, धुळे.
सर्वप्रथम मी माझ्या महानगरपालिका व माझे आई वडील यांच्या पुण्याने मी महापालिकेत सर्व्हिसला लागलो आणि सर्व्हिसला लागलो. इमानदारीने नोकरी मी पार पाडली. मला माझ्या वरिष्ठांनी, माझ्या सहकार्यांनी चांगले प्रतिसाद दिले आणि मला सांभाळून घेतलं. माझ्या मी काही चुका झाल्या असेल त्या पण माझ्या वरिष्ठांनी सांभाळून घेतल्या. जसे मुकुंद साहेब आहे, श्री जाधव साहेब आहे आणि आमचे आयुक्त आहे, उपायुक्त आहे आणि माझ्या मित्रांनी पण सहकार्य केलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या महापालिकेने माझ्यावर खूप उपकार आहे. ते महापालिकेने आजपर्यंत मला इतकं सांभाळलं, मी तिचे उपकार कधी विसरू शकत नाही. आणि माझे काका श्री कैलासवासी अर्जुन रामचंद्र गवळी यांनी मला या पालिकेमध्ये सर्व्हिसला लावलं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.